वैजापूर तालुक्यातील खंडाळा येथील मगरवस्ती जिल्हा परिषद शाळेत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त बालानंद मेळावा साजरा झाला. या बाल मेळाव्यासाठी तालुक्याचे आमदार रमेश पाटील बोरनारे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी आहाराचे व गुणतेचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना डबे वाटप केले व शाळा सुधार निधीसाठी मोठ्या निधीचे आश्वासन दिले. विद्यार्थ्यांनी सादर केलेले मनमोहक नृत्य, समूह नृत्य, वैयक्तिक नृत्य, गीत गायन, नाटक, विनोद यांनी सर्व प्रेक्षकांची मनं जिंकली. सर्व ग्रामस्थ व पालक यांनी सर्व कार्यक्रमात भरभरून प्रतिसाद देऊन रोख स्वरूपात बक्षिसे दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सोमनाथ जगदाळे यांनी केले, तर आकर्षक सूत्रसंचालन सहशिक्षिका श्रीमती वाळुंजे यांनी केले. कार्यक्रमासाठी खंडाळा केंद्राचे केंद्रप्रमुख गव्हाणे, शिक्षक सेना तालुका प्रसिद्ध प्रमुख सुयोग बोराडे, शिक्षक सेना तालुका उपाध्यक्ष अशीर शेख, केंद्रातील शिक्षक वारुळे, फलके, चौधरी, सातपुते आदींची उपस्थिती होती. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.